मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांच्या रांगा लागल्या, तर या लाभासाठी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना मिळालेली ही भेट त्यांच्यासाठी मोलाची आहे, अशी प्रतिक्रियाही महिलांनी दिली आहे.
जे मुख्यमंत्र्यांनी बहिणीसाठी जे योगदान दिले आहे ना, ते खूप चांगले आहे आणि खूप म्हणजे एक बहिणीसाठी खूप सपोर्टिंग आहे ही गोष्ट. आणि अशीच त्यांनी सातत्याने आमच्या पाठीमागे भावाचं कर्तव्य करून उभे राहावे आणि आम्हाला सपोर्ट करावं.
मला लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ मिळाला. मला भाऊ नसून एकनाथ शिंदे हे माझे भाऊच आहेत आणि आतापर्यंत समजा मला खूप अपेक्षा होती की भाऊ नसल्यावर समजा काय हे असतं, पण त्यांनी खूप मोलाचे योगदान दिलेत सगळ्या बहिणींसाठी आणि मला 15 तारखेलाच पैसे भेटलेत, तर मग मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
सरकारने जे या माझी लाडकी बहीण योजना जी चालू केलेली आहे ते सगळ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि 80% बायकांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. यापासून महिलांना आर्थिक लाभ मिळेल किंवा आर्थिक सक्षम होतील महिला आणि मुलांच्या शिक्षणाकरता किंवा संसाराकरता हा जो उपक्रम राबवला आहे तो स्तुत्य आहे आणि असाच उपक्रम छान छान या सरकार राबवत असते, त्यामुळे मी या सरकारचे आभारी आहे.